श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 9 ऑगस्ट वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे श्रावण पौर्णिमा. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झाली आहे आणि उद्या श्रावण पौर्णिमासुद्धा आहे. तर बघा, दरवर्षी श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरा केला जातो. हिंदू आणि बौद्ध धर्मासाठी श्रावण पौर्णिमा हा महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, समुद्र देवतांची पूजा ह्या सगळ्या पूजा एकाच दिवशी केल्या जातात. ह्या पूजा आणि हे महत्त्वाचे सण एकाच दिवशी साजरे केले जातात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दानधर्म करणे आणि देवतांची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी माता लक्ष्मी स्वतः तिच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती येते आणि तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्याला ती धनधान्य, समृद्धी, ऐश्वर, यश प्रदान करत असते. त्यामुळे धार्मिक दृष्टीने श्रावण पौर्णिमा ही विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी रक्षाबंधनासोबतच माता लक्ष्मीच्या पूजेचाही प्रभावी उपाय केले जातात. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या उद्या आलेल्या श्रावण पौर्णिमेला तुम्ही काही नाही केले तरी चालेल, पण सकाळी मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी संपतील आणि बघा त्यांची अभ्यासात खूप प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उद्या सकाळी मुलांवरून उतरवून टाकायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे मी कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला उद्या शनिवारी सकाळी 12च्या अगोदर करायचा आहे. ही एक वस्तू आहे जी तुम्हाला मुलांवरून उतरवून टाकायची आहे. उद्या रक्षाबंधन आहे, मुलांना सुट्टी असणार आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तो मुलांसाठी नक्की करा. जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर तो 100% प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातली लहान मुलं असतील, कितीही मोठीतली मोठी मुलं असतील, तर या सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठीही तुम्हाला हा उपाय तो करायचा आहे.
ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी मुलांवरून काही वस्तू उतरवून टाकण्याला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. तर बघा, काही उपाय आपण जे विशेष तिथीवरती करतो तेव्हा ते मुलांच्या चांगल्यांसाठी खूप फायदेशीर ठरतात आणि त्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. ही वस्तू जी आहे मुलांवरून ओवाळून टाकल्यामुळे मुलांची नजरदोष, वाईट संगती, त्यांच्या मार्गातील असणाऱ्या अडचणी दूर होतात आणि मुलांची अभ्यासात, नोकरीत, आयुष्यात प्रगती होत असते. आणि म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, सतत किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील किंवा मग मुलांना सतत नजरदोष लागत असतील. आता बघा, नजरदोष जे आहेत ते फक्त बाहेरच्या व्यक्तींमुळे लागतात असं नाही, तर घरातल्या लोकांचीसुद्धा मुलांना नजर होते. तर बघा, आईवडिलांचीसुद्धा नजर मुलांना पटकन लागते. जेव्हा आईवडिलांची नजर मुलांना लागते तेव्हा त्यांच्या प्रगतीमध्ये अडचणी यायला सुरुवात होतात. किंवा बऱ्याच वेळा आपली मुलं घरातून बाहेर खेळायला जातात, बाहेर अनेक लोकं असतात, त्यांना भेटतात, तेव्हा त्यांची नजरसुद्धा आपल्या मुलांना लागत असते आणि यामुळे सुद्धा आपल्या मुलांच्या आयुष्यात अडचणी निर्माण होत असतात. तसेच बघा, तुमच्या घरामध्ये मोठी मुलं आहेत, मुली आहेत, शिक्षण घेत आहेत, परंतु त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही. मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नाही, त्यांना अभ्यासच करावा वाटत नाही. तर मुलांना जेव्हा नजरदोष लागतो, नजरबाधा होते, तेव्हा मुलांना यासारख्या समस्या ज्या आहेत त्या येत असतात. आणि बऱ्याच वेळा आपण मुलांना दोष देत असतो, या मुलाचा अभ्यासात मन लागत नाही किंवा हा अभ्यासच करत नाही. तर खरं तर बघा, मुलांना नजरबाधा होत असते आणि म्हणून मुलांमध्ये हे जे बदल आहेत ते आपल्याला जाणवत असतात. म्हणून विशिष्ट तिथीवरती आपण जर काही उपाय केले तर मुलांच्या सर्व अडचणी दूर होत असतात. जर आता तुमचा मुलगा किंवा मुलगी घरातून बाहेर शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा हा सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला एक पिंपळाचं पान आणायचं आहे. पिंपळाचं झाड हे सगळीकडे बघायला मिळतं, तर एक पिंपळाचं पान आणायचं आणि ते देठ असतो त्या देठासकट आणायचं आणि त्यानंतर तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. पांढरा भात शिजवा, त्याच्यामध्ये मीठ घालायचं नाही अजिबात. यानंतर या पिंपळाच्या पानावर तुम्हाला एक मूठभर भात जो आहे तो ठेवायचा आहे आणि त्या भातावरती तुम्हाला 7 लाल मिरच्या ठेवायच्या आहेत, ज्या सुकलेल्या देठाच्या लाल मिरच्या असतात त्या ठेवायच्या. आणि यानंतर हे पान जे आहे तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे किंवा मग आपल्या हातात घेतलं तर चालेल, जर शक्य असेल तर तसंही घ्या तुम्ही. देठ जो आहे तो आपल्याकडे घ्यायचा, अशा पद्धतीने पान हातात धरायचं आणि मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचं आणि हे पान तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन लांब एखाद्या ठिकाणी ठेवून यायचं आहे. तिथे कावळे, पक्षी ते भात खाऊन जातील. आता बघा, तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळी पानं घ्यायची आहेत, वेगवेगळा उतारा बनवायचा आहे. एका मुलावरून हा उपाय केला तर पुन्हा तेच पान दुसऱ्या मुलासाठी वापरू नका. तसेच तुमची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत तर मग काय करायचं, मुलांचा फोटो असेल तर त्या मुलांच्या फोटोवरून तुम्ही उतरवू शकता किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून तुम्ही हा भात उतरवू शकता किंवा 4 दिशेला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या ठिकाणून उतरवला आणि घराच्या बाहेर नेऊन ठेवला तरीसुद्धा चालेल. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही मुलांना हा उपाय करण्यासाठी बसवणार आहात तेव्हा तुम्हाला मुलांचं तोंड हे दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांना तोंड करून बसवू शकता, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि यमाची पूजा ही अमावस्येलाच केली जाते, म्हणजेच पितरांची पूजा आपण अमावस्येला करतो आणि हा आपण मुलांसाठी उपाय करतो, म्हणून दक्षिणेकडे मुलांना चुकूनही बसवायचं नाही तोंड करून. अशा पद्धतीने तुम्हाला छोटासा उपाय उद्या श्रावण पौर्णिमेला करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स असतात की सकाळी नाही जमणार, संध्याकाळी करू का? तर तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करता येणार नाही. जर तुम्हाला हा उपाय करणं सकाळी करणं शक्य होणार नाही, त्यांनी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे मुलांसाठी. 7 लाल मिरच्या घ्यायच्या देठ असलेल्या, थोडं खडे मीठ घ्यायचं, त्यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायची 7 वेळा आणि एका प्लेटमध्ये कापराच्या वड्या घेऊन त्या कापरामध्ये तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. यामुळे मुलांना कोणाची वाईट नजर लागलेली असेल, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये असेल तर ते सुद्धा जळून जाते आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी करू शकता, परंतु पहिला उपाय जो सांगितला तो तुम्हाला सकाळीच करायचा आहे 12च्या अगोदर आणि हा दुसरा उपाय संध्याकाळी करू शकता. आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दोन्ही उपाय करू शकता किंवा मग दोनपैकी तुम्हाला कोणताही एक शक्य झाला तर तो तुम्हाला करता येईल. आणि बघा, जो पहिला मी उपाय सांगितलेला आहे तो आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्त शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओवरती. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.